एकदा डॉक्टर कोल्हापूरकडे गेले आणि तिथल्या एका हॉटेलमध्ये गेले. त्या डॉक्टरांना एक मेनू कार्ड पाहिल्यानंतर एक मनामध्ये शंका आली. त्यांनी वेटरला विचारलं की मला एक सांगा हो शंका की इथं तुमच्याकडे हा तांबडा रस्सा, पांढरा रस्सा हे कशा करता असतो बरं? आता वेटरला माहीत नव्हतं हे डॉक्टर आहेत म्हणून. मग वेटरनं त्यांना सांगितलं, कसं असतं तुम्हाला माहीत नसेल पण आपल्या शरीरामध्ये दोन प्रकारच्या पेशी असतात, तांबड्या पेशी आणि पांढऱ्या पेशी. मग आम्ही कसं करतो की ज्याच्या अंगामध्ये तांबड्या पेशी कमी आहेत त्याला तांबडा रस्सा देतो, त्या पेशी वाढतात लगेच. आणि ज्याच्या अंगात पांढऱ्या पेशी कमी आहेत त्याला पांढऱ्या रस्स्याची भाजी देतो, लगेच पांढऱ्या पेशी वाढतात. जर दोन्ही पेशी कमी असतील तर आम्ही दोन्ही रस्सा थोडा थोडा देतो. आणि डॉक्टर म्हणाले याच्यापेक्षा काही वेगळं नसतं का शरीरामध्ये? त्यासाठी वेगळं पण आम्ही देतो ना, त्याला तंदुरुस्त करून पाठवतो. कोल्हापूरचा पहिलवान कसा प्रसिद्ध आहे तशी बॉडी करून पाठवतो.